हमारे साथ मिल जाओ, इस्लाम कबूल कर लो.
मौत के घुंघरू पहन के नाचते हम औरंग.
तर मित्रांनो, आता आपण अर्नाळा किल्ल्यात कसं गणपती बाप्पांचं अनंत चतुर्दशीचं विसर्जन होतं ते कव्हर करण्यासाठी निघालेलो आहेत. अगदी धावत पळत आलेलो आहे. लिटरली आम्ही किनाऱ्यावर आता उतरलेलो आहोत. साडेचार चार चाळीस आलेले आहे. बॅटरी पण डाऊन आहे. आता बॅटरी पहिली जाऊन मला बॅटरी चार्ज करावी लागणार आहे. बाकी आज अनंत चतुर्दशीचा दिवस असला तरी बाकी रुटीन जशी कामं सुरू आहेत ती सुरूच आहेत. आणि ऑलमोस्ट मला वाटतं साडेपाच वाजल्यापासून खऱ्या अर्थानं लोकांची धावपळ सुरू होईल. Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तर आपण विरार पश्चिमेला असलेल्या आता अर्नाळा किल्ला गावात आहोत, जे चहूबाजूने पाण्याने वेढलेलं आहे. आणि आज आपण खास अनंत चतुर्दशी दिवशी होणारं विसर्जन, इकडे पारंपरिक भजन तसेच कोळी बँडवर मिरवणूक काढली जाते आणि एक वेगळी अनुभूती तुम्हाला मिळेल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. आता साडेचार वाजलेले आहेत आणि आता आपण गावात जाऊया. अगदी विसर्जनाची लगबग सुरू आहे. थेट आता गावातच जाऊया. ही लगबग सुरू आहे आणि बाप्पांच्या मिरवणुकीसाठी खास आता ही गाडी सजवलेली आहे, तुम्ही बघू शकत असाल. एकीकडे विसर्जनाची लगबग आणि बाकी रोजची कामं सुरूच आहेत. गणपती पोट भरण्यासाठी ती करावीच लागतात. आपण तिकडे जाऊन या. गणपती बाप्पा झाली उत्तर पूजा झाली.
हा, उतर झाले आरती करायची.
बडजी कसं?
आमच्या गावात, आमच्या गावातला मंदिरातला.
हां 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 चला, अतिशय सुंदर मोहक अशी मूर्ती. कवीला गेली तुम्ही आज?
नाही, आम्ही नाही गेलो, आम्ही जातोच नाही.
ओके. म्हणजे आता ही सगळी बोटीत जाणारी मंडळी आहेत. बोसकं म्हणजे अगदी जवळपास मासेमारी केली ती अगदी मग जाळ्याची मच्छी असेल. बारा दिवस गणपती बाप्पांनी आराम दिलेला आहे त्यांना. पुन्हा उद्यापासून लागतील कामाला. दुसरा बाप्पा आहे.
जा घरात जा, घरात जा बाप्पा बघायला.
आपण हे सगळं अर्नाळा किल्ला गावचे माजी सरपंच बळवंत धनू यांचं घर आहे. अ- अतिशय प्रसिद्ध व्यक्तिमत्व आणि तुम्हाला त्या फोटोमध्ये अगदी रामनाईक ही दिसत असतील की ज्यांना अर्नाळा किल्ल्यामध्ये प्रकाशदादा म्हटलं जातं, कारण भारताच्या स्वातंत्र्यानंतर जवळपास पन्नास वर्षानंतर या गावात वीज आणण्याचं श्रेय रामनाईकांना जातं.
मेहेर परिवाराकडून सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
यह भारत की पावन भूमि वीरों के रक्त से सनी हुई है और अपने अंदर एक ऐसा इतिहास दबाए रखी है जिसे सुनते ही हर भारतीय का सर अभिमान से उठे. इसी पावन भूमि पर छत्रपति शिवाजी महाराज के बाद एक ऐसे राजा ने राज्य किया जिसके बलिदान के बारे में सोचते ही आज हर भारतीय के रोंगटे खड़े हो जाते हैं. धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज.
और ये संभा संभा भी ना जाए.
तो, तो, तो क्या किया जाए हुजूर?
ये संभा ये संभा हमारे चंगुल से भाग न जाए, निकाल दो उसकी आंखें.
हम फिर कहते हैं, हमारे साथ मिल जाओ, इस्लाम कबूल कर लो.
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं हम औरंग. तू क्या हमें मौत से डराएगा? हमारी मौत मराठों के हर घर एक नया सिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल की मर जाएगी.
हमें हिंदुस्तान पर हमला करके हिंदुस्तानियों ने ऑपरेशन सिंदूर आया है, उससे हमारा बहुत नुकसान हुआ है, उसका हमें बदला लेना है. हिंदुस्तान को आज हम तबाह कर देंगे. इस नेक काम में हमारे साथ तुर्की और चीन है. फायर!
मेरे वीर साथियों, इन पाकिस्तानियों को एक इंच भी आगे मत बढ़ने दो.
मी अर्नाळा किल्ल्यात आहे आणि हा मेहर कुटुंबियांचा गणपती आणि खूप मोस्ट अवेटेड मला यायचं होतं, पण आज शेवटच्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जना दिवशी मी आलेलो आहे. अ, लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्राला सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंतीचा वारसा दिला आणि या गणेशोत्सवाचा उद्देश असा होता, आज लोकांनी त्याचं अवडंबर करून टाकलेलं आहे. स्वातंत्र्यापूर्वीचा तो काळ होता, गणेशोत्सव निमित्त सगळे लोक एकत्र येतील आणि चार डोकी एकत्र येतील आणि देशाच्या स्वातंत्र्य मिळण्यासाठी एक दिशा मिळेल हे त्यांना अपेक्षित होतं. मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण आता लोकमान्य टिळकांनी तो गणेशोत्सव का निर्माण केला? समाज प्रबोधनासाठी. अगदी आमचं टेंभीपाडा गाव असेल किंवा आजूबाजूचे सगळे गाव असेल, मी आता अर्नाळा किल्ल्यात आहेत, म्हणजे आजही गणपतीच्या माध्यमातून डेकोरेशन करून समाज प्रबोधनाची दिशा दाखवली जाते. आज आपल्याच देशातील काही लोकांना ऑपरेशन सिंदूरवर सिंदूरवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. म्हणजे छत्रपती संभाजी राजांचा ज्वलंत इतिहास आपण पाहिलात की प्राण गेला तरी बेहतर, मी धर्म सोडणार नाही, आणि तो आशय जुळवून हा सिंधूचा केलेला देखावा, म्हणजे हे पाहतानाही माझ्या अंगावर शहारे आले. म्हणजे मी, मी आता ह्या कुटुंबाने हा एक समाज प्रबोधनाचा धडा दिलेला आहे. आपल्या भगिनीचं, आपल्या सौभाग्यवतीचं किंवा आपल्या देशातल्या आईचं सिंदूर किती महत्त्वाचं असतं हे मोदींनी जगाला दाखवून दिलं. तरीही काही लोक प्रश्नचिन्ह करतात, पण आम्ही प्रश्नचिन्ह कधीच करत नाहीयेत. आणि ह्या कुटुंबाने देखील हा देखावा दाखवल्याने एक प्रबोधनाचा वारसा पुढे चालवलेला आहे. आज अनंत चतुर्थीचा दिवस आहे, म्हणजे आता मी नेहमी वारंवार पोस्ट करत राहतो की अगदी ख्रिश्चन असतील किंवा मुस्लिम असतील, त्यांचे धर्म, त्यांचे जुलूस असतील किंवा त्यांचे मिरवणुका असतील, तिकडे बॉलिवूडची अश्लील गाणी कधीच नसतात. मग आपल्याच गणपती बाप्पांचे मिरवणुकीत हे का व्हायला हवं? म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक माणूस बदलला ना तर मी मला वाटेल मी जिंकलो, बाकी काही नाही. ह्या सगळ्या कुटुंबाचं हार्दिक अभिनंदन. आणि ही छोटी छोटी मुलं होती, सगळं ऑपरेटिंग करत होते. हे ऑपरेटिंग जरी करत असले तरी ह्यांच्या मनात ते सिंदूर कुठेतरी छत्रपती संभाजीराजे रुजणार आहेत. मित्रांनो, मला मला सचिन तेंडुलकरचा एक किस्सा आठवतोय, त्याची शेवटची मॅच आणि त्यानंतर त्याची मुलाखत. आणि त्यांनी त्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की जेव्हा माझी मॅच असते ना, त्याच्या आदल्या दिवसा आदल्या दिवशी माझ्या कपडे मी स्वतः इस्त्री करतो. मित्रांनो, इस्त्री हा फार मोठी गोष्ट नाही, पण तो उद्याच्या मॅचसाठी आजच प्रिपेअर होतोय. म्हणजे मला वाटतं अशा देखाव्यांच्या माध्यमातून नसा नसात ह्यांचा धर्म आणि सिंदूर आणि पिढी पुढे करेल असं मला वाटतं. तर आपण आता आहोत अर्नाळ्यातील एक मेहर कुटुंबीय, जे अर्नाळा किल्ल्याच्या अगदी मागे आहे आणि अगदी सगळे पन्नास साठ जणांचं कुटुंब म्हणजे गणपतीच्या निमित्तानं एकत्र येतं. काही गावातच किंवा काही अर्नाळ्यात, नवापूरमध्ये, काहींचा बिसलेरी प्लांटचाही व्यवसाय आहे. या व्यवसायानिमित्त बाहेर गेलेली सगळी लोकं ह्या गणपती बाप्पानिमित्त वर्षातले बारा दिवस एकत्र येतात आणि बारा दिवस अगदी या साठ लोकांचं जेवण एकत्र येतं. आणि खऱ्या अर्थानं अजून आमच्याकडे गावची संस्कृती टिकून आहे आणि हे टिकलं पाहिजे. मोरया. या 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 चालते. सगळ्यांचे चेहरे दाखवतोय मी तुम्हाला, त्याच्यातला चेहरा कुठला कमी नाही व्हायला पाहिजे.
सर बरं आहे ना, मस्त.
हा, कशी आहेस तू? काय चाललंय तुझं आता?
आ आता सध्या बाहेरून म्हणजे एक्झाम, म्हणजे बाहेरून म्हणजे कॉलेज बाहेरून.
कस कुठलं, कितवी आता?
तेरावी.
तेरावीला. अतिशय निसर्गरम्य असा परिसर, बाजूला चवळी जुनी झालेली आहे ती. रोप पडशील खाली.
पायी हळूहळू.
चंद्रावरनी पाय घसरला, चंद्र हसला बाई. चंद्राला शाप दिला.
हो सगळा. तर आता आपण अर्नाळा किल्ल्यातला जो होळी पाडा आहे किंवा होळीचा माळा आहे तिथे आहोत आपण. आणि आता सगळे गणपती निघालेले आहेत आणि बघू आता अंदाज. ती छोट्या छोट्या गल्ल्यातून मला जावं लागतंय सगळं.
गण अति आनंदाचा सण वर्षाचा, अति आनंदाचा
सण वर्षाचा, अति आनंदाचा सण वर्षाचा.
सुख शांती लाभो आम्हा दे असे वरदान,
दे असे वरदान आम्हा दे असे वरदान.
मुखी नाम गातो तुळा आळवितो, मुखी नाम गातो तुळा आळवितो, मुखी नाम घेतो तुळा आळवितो, मुखी नाम घेतो तुळा आळवितो. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणराया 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 भेटीला. सनव
नमस्कार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणराया गणरायाला भेटीला, गणराया गणरायाला भेटीला.
आ? आवडला ना? हा? हा. एक मिनिट ताई.
जरा पुढे पूर्ण येऊन दे जरा.
बस, बंद कर, बंद कर तुझा.
आरामात नवरात्रीला आरामात. हा हा नक्की नक्की नक्की. हा हा हाय हाय. मगर नाही ना आता ताई अजून आण ते ताई उतरता नाही नाही आईच उतरतील ना. हा आता अंधार येत होतोय आणि मलाही घरी निघायचं आहे, कारण मलाही शेवटची बोट पकडायची आहे. बाकी मिरवणुकीची वाट बघत बाकी मंडळी बसलेली आहेत.
गणपती बाप्पा.
मोरया. तर हा सार्वजनिक गौरीचा मंडप आहे. अजून गौरीचे आठवडे होईपर्यंत ठेवलेले आहे. चला आता मी किनाऱ्यावर जातोय पटकन, कारण मला आता अंधार होतोय आणि विसर्जनाचा सीन तुम्हाला दाखवायचा आहे. आता बघूया आता उजेड कसा मिळेल मला, I don't know. सगळी मंडळी गणपतीची वाट बघत हा उभे आहेत. बघायला गेलं तर बऱ्यापैकी उशीर झालेला आहे आणि अंधारही झालेला आहे, पण काही कमी जास्त सगळं नितांत सुंदर असा हा सिंधुसागर आणि अर्नाळा किल्ल्यातून अर्नाळा गाव बघायला एक वेगळी फिलिंग्स येते. सगळा नॅचरल. ही छोटी बच्चे कंपनी पण आलेली आहे. मंडळी लवकर आलेली, यांचं ऑलमोस्ट विसर्जन झालेलं दिसतंय मला. हां
भजन बोलवत होता तेव्हा यायचं ना.
नक्की नक्की पुढे पुढे आपण नवरात्रीमध्ये वगैरे बघूया. आमच्या ताई किती सजलेल्या आहेत बघा, एकदम पारंपरिक कोळी वेशात. <laughs>
हा माझा भाईंदरचा मुलगा आहे छोटा.
कुठला?
हा तो पहिलाच आलाय गणपती बघायला.
हा हा पहिला झालाय का?
फर्स्ट वर्ष आहे,
अरे दाखवत होते. अरे इकडे बघ. अरे पहिलाच वर्ष आहे तुझं गणपती बघायचं.
पहिलंच वर्ष आहे त्याचं.
सगळ्या ठिकठिकाणी आपले हा एडिटर पहिला आपला दर्यापूर वातावरणात इकडे विसर्जन होतं.
पहिला बोटल्यांका चालविला. ही सगळी आमची घरची मंडळी आहेत. ओके, कधी एक हाक दिल्यानंतर उभी राहणारे आता विसर्जनासाठी आहेत आणि मी पण आता आपला गणपती विसर्जन करण्यासाठी बोटीत बोटीतच जात आहे. मोरया. चला, असं विसर्जन तुम्ही कधी पाहिलं नसेल की अगदी महिला देखील गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी भर खोल समुद्रात येतात. त्यावेळेला कोळी असल्यावरच तुम्हाला पोहायला आलेलो आहे. आरामान आरामान चढा. विसर्जनाला अगदी खोल समुद्रात पुन्हा म्हणतोय, महिलांना पहिल्यांदा बघत असतील तुम्ही. अगदी रुग्ण आली आहे सोबत, मदत केलेली आहे मला बऱ्यापैकी.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
उंदीर मामा की.
जय. अगदी अंधार झालेला आहे, त्यामुळे अंधुकसा दिसत असेल की बाकी गणपती अगदी पाण्यात तीन चार पाच पाच जण आपले कोळी बांधव घेऊन चाललेले आहेत. आणि आता आम्ही मोरया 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 वरून येते मोरया मोरया जय. अगदी किनाऱ्यापासून बोट छोटीशी आहे त्यामुळे मोरया.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
त्याची दहा अकरा दिवस बाप्पाची सगळ्यांनी मनोभावे सेवा केली, षोडशोपचारे पूजा केली आणि हे सगळं करताना आमच्या हातून काही चुकी झाली असेल ती तू सांभाळून घे आणि तो तुम्हाला तुम्हाला आम्हाला सांभाळून घेणारा बाप्पाच आहे.
जाऊ दे, जाऊ दे.
चला, ऍक्च्युली मी जाणार होता तरीच्या बोटीने, पण आपल्या घरचा गणपती आहे, पण मी ह्या बोटीत आलो आणि हा विसर्जनाचा सोहळा तुम्हाला त्यामुळे बघता आला. आणि मला वाटतं तुम्ही पहिल्यांदा महिला वगैरे बघत असतील असं की सगळ्या कोण. मोरया. चला, प्रसाद गणपती बाप्पा घेऊन चाललेले, आम्हाला देऊन गेले. हे बाबा,
ए तो फायबर लागलेला आहे काय ना.
अर्नाळा किनाऱ्यावर पोहोचलेलो आहोत आम्ही आणि आम्हाला पोहोचवण्यासाठी खास ही बोट आली होती. चला तर आता विसर्जन करून आम्हा आम्ही निघालो आहोत आणि खास आम्हाला सोडण्यासाठी बोट आली होती. जोरात गणपती बाप्पा मंगल मूर्ती.